नमस्कार, आप सभी दर्शकों का CN news channel में स्वागत है। इस वक्त मौजूद है Mumbai के अणुशक्ति नगर विधानसभा में विभाग प्रमुख Pramod Shinde जी और यहाँ के नवनिर्वाचित सांसद अनिल देसाई जी के मार्गदर्शन में दाखिले शिविर का आयोजन किया गया है। आप देख सकते हैं कि बड़ी संख्या में यहाँ पर लोग मौजूद हैं और पहले ही Pramod Shinde जी ने आह्वान किया था स्थानिक लोगों से कि बड़ी संख्या में आए और जिनका भी अपना दाखिला शिविर है, जो जो डॉक्यूमेंट का काम है, यहाँ पर कर सकते हैं और फ्री है। सिर्फ गवर्नमेंट का जो चार्ज है 50 या 100 रुपया, सिर्फ वही पे करना है। नहीं तो कहीं लोगों को मुलुंड जाना पड़ता था कलेक्टर अधिकारी के कार्यालय में, तो वहाँ पर हज़ारों रुपये खर्चे हो जाते थे। ये पूरा शिविर का आयोजन यहाँ पर किया गया है। अभी सुबह से कम से कम 200 से 300 लोगों ने अभी तक इसका लाभ ले लिया है और ये शिविर शाम को लगभग 3 से 4 बजे तक चलता रहेगा। शायद यहाँ के जो सांसद अनिल देसाई जिनके मार्गदर्शन में आयोजित किया गया है, वो भी यहाँ पर मौजूद हो सकते हैं। और एक दो काउंटर नहीं, कम से कम 8-10 इस तरह के काउंटर लगाए गए हैं, जहाँ पर आप देख सकते हैं कि जैसे कि स्कूल के जो छात्र हैं, जो 10वीं पास करके 11वीं में जाएंगे, जो 12वीं पास करके आगे की पढ़ाई करेंगे, वो सभी युवा महिलाएं सभी यहाँ पर मौजूद हैं। Pramod Shinde से जानेंगे। सर, काय सांगणार आहे, एवढं मोठं प्रतिसाद लोकांचे भेटतात, काय सांगणार आहे आपण?
वास्तविक 2019च्या नंतर आम्ही मुकलो होतो हे शिबिर घेण्यासाठी. आम्हाला सोयी सुविधा देण्याची इच्छा असतानासुद्धा काही करता आलं नाही. म्हणजे 2017 ते 2022 ही 5 वर्ष निधी शिंदेंची ज्यावेळेला होती त्यावेळेला आम्ही 2 वर्ष हे शिबिर करू शकलो आणि जवळजवळ दिवसाला 500 लोकांना आम्ही एकाच दिवशी शिबिर त्यावेळेला तशी व्यवस्था होती, एकाच दिवशी 500 विद्यार्थ्यांना आम्ही दाखले देऊ शकलो. परंतु आता आमचे खासदार अनिल देसाई हे आम्ही निवडून आणल्यानंतर आम्ही त्यांची मदत घेतली, त्यांचं सहकार्य घेतलं. प्रोटोकॉलमध्ये त्यांचं पद फार मोठं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्ही मुलुंड तहसीलदार कार्यालयाला विनंती केली आणि धावपळ करून आम्ही सलग 3 दिवस या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज आणीगाव शाळा या शाळेमध्ये हे शिबिर सकाळी 10:30 वाजता सुरू झाला. पण काय झालं, काल रात्रीपासून बघताय तुम्ही धो धो पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही फार चिंतेमध्ये होतो की आज शिबिराला मुलं येऊ शकतील की नाही किंवा जो स्टाफ आहे मुलुंडचा तो येईल की नाही, आणि रात्रीपासून तीच चिंता होती. परंतु सकाळी या शिबिराला स्टाफ पण या ठिकाणी आला, मुलं पण सकाळीच एक 40-50 मुलं पहिलाच येऊन तिथे बसलेली होती. आमचे पण कार्यकर्ते वेळेवर या ठिकाणी आले आणि शिबिराला सुरुवात झाली. आनंद होतो आहे की या ठिकाणी शिबिर होतं आहे. आजूबाजूचे आमचे शाखा प्रमुख आता इथले किरण म्हात्रे आहेत, त्याच्यानंतर सचिन भोसले, गणेश पाटील, अविनाश शेवाळे, आमच्या महिला शाखा प्रमुख दक्षता पाटील आहेत, दुर्गा ढगे आहेत आणि सर्व आमची युवा सेनेची कार्यकारिणी आहे या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहे. लोकांना मदत आम्ही करतो आहे. विजय सागवेकर आणि रुपेश मडवी सातत्याने ही वेगवेगळ्या परवानगी, शाळेची व्यवस्था, हे सर्व म्हणजे चांगल्या कुशलतेने एक टीम आमची चांगली आहे.
किती काउंटर लावलेले आहेत आणि किती लोकांनी आतापर्यंत ह्याचा प्रतिसाद घेतलेला आहे?
आता संख्या पावसामुळे कमी आहे, परंतु साधारण एक 150 175 मुलं आतापर्यंत आलेली आहेत आणि पुन्हा काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी जात आहेत, येत आहेत. पण मला वाटतं लोकांना याची आवश्यकता आहे आणि मुलुंडला जाण्यापेक्षा इकडे येणं बरं <laughs> असं लोकांना वाटतं. त्याच्यामुळे इथे मला वाटतं 500च्या वर तरी विद्यार्थी आज याचा लाभ घेतील. पावसावर पण अवलंबून आहे, पाऊस किती जोर पकडतो आहे, पाऊस किती कमी होतो आहे. पण काही असलं तरी आपण या ठिकाणी लोकांना व्यवस्था देण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे 2 तलाठी या ठिकाणी आलेत, ई सेवा केंद्राची मंडळी आलेत. आम्ही तर काय येणारच, आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला काय आग, पाणी, पाऊस काही असेल तरी आम्ही काही त्याची पर्वा करत नाही. परंतु विद्यार्थी चिंतेत असतो, पालक चिंतेत असतो, घरातून बाहेर पडायचे नाही की नाही, कारण हा एरिया असा आहे की कधी काय दुर्घटना घडेल हे सांगू शकत नाही. पण आज लोकं आली, सुरुवात झालेली आहे. आकडा महत्त्वाचा नाही आहे, परंतु जे कोणी येतील त्यांचा इथे व्यवस्थित काम होण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करतो आहे.
शिवसेनेची पूर्व नगरसेविका निधी शिंदेजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या संगती जाणूया. मॅडम, काय सांगणार आहे, पुरुषपेक्षा जास्त महिला ह्या शिबिरमध्ये सामील आहेत, आपलं सर्टिफिकेटचं काम करून घेतात, काय सांगणार आहे?
काय असतं की पुरुष वर्ग जो आहे, म्हणजे पालक जे आहेत, त्यापैकी जे वडील असतात ते कामाला गेलेले असतात, कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागलेलं असतं. पण महिला म्हणजे आईची काळजी असते की मुलांचं पुढचं जे आता दहावीच्या परीक्षा दहावीचे रिझल्ट लागले आहेत, 12वीचे रिझल्ट लागलेले आहेत, मुलांना पुढच्या शिक्षणासाठी ह्या ज्या काही दाखले लागतात त्याची पूर्तता करण्यासाठी त्या महिला धावपळ करत असतात. त्याच्यामुळे आज महिला तुम्हाला जास्त दिसत आहेत, एवढंच.
तुम्ही महिला शाखा प्रमुख आहात, लोकांकडे जाऊन काय काय सांगितलं की बाबा या लवकर हे दाखले बनवून घ्या म्हणून?
खरं म्हटलं तर आम्ही निधीताई निवडून आल्यानंतर आमच्या इथे सातत्याने होतच होतं शिबिराचं दाखले वाटप. आता हे 2-3 वर्षामध्ये गॅप पडला, पण आता हे खासदारांच्या माध्यमातून ठेवण्यात आलं आहे आणि आम्ही लोकांपर्यंत पूर्ण माहिती दिली आणि खरंच ही लोकांना आताही गरज आहे, कारण मुलांच्या ॲडमिशनसाठी आता उत्पन्नाचा दाखला हे म्हणजे सगळ्यांना कंपल्सरी लागतो, त्याच्यामुळे आम्ही लोकांना जी माहिती पाहिजे ती पुरवली.
मॅडम, काय सांगणार आहे, तुम्ही स्वतः नगरसेविका जेव्हा होतं, 5 वर्ष तुम्ही प्रत्येक वर्षाप्रमाणे तुम्ही हे ठेवत होते, आयोजन करत होते, पण कोरोनानंतर तुम्हाला हे चान्स भेटलं नाही. आता लोकांची जी मौजूदगी आहे मोठ्या संख्येमध्ये, काय सांगणार यावर?
नाही, सातत्याने 2 वर्ष आपण निवडून आल्यानंतर सातत्याने 2 वर्ष आपण शिबिर घेतलंच होतं. त्यानंतर कोरोनाचा काळ आला, जसं आता शिंदे साहेबांनी सांगितलं, त्यातली 2-3 वर्ष गेली. त्याच्यानंतर आमचा टर्म संपली, आणखीन त्यामुळे आम्हाला घेता नाही आलं, परंतु आता चांगलं वाटतं की आपले खासदार निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून आणि आपण प्रयत्न करत आहोत, त्यामुळे लोकांना एका ठिकाणी मुलुंडला जाण्यापेक्षा ह्या ठिकाणी घरच्या बाजूच्या ठिकाणी दाखले मिळत आहेत, त्यांचं काम होत आहे, लोकांना त्यामुळे आनंद वाटतो. आणि आपल्या शिवसेनेचं ब्रीदवाक्यच आहे, लोकांना जी अपेक्षित काम आहे ते आपल्याकडनं घडताना दिसतं, तर चांगलं वाटतं. लोकं खुश आहेत, मुलं जे विद्यार्थी आहेत त्यांनाही बरं वाटतं आहे, कारण की प्रत्येक वेळेला एक एक कागदपत्र जमा करून मुलुंडला पळणं, एवढ्या खेपा घालणं तर त्यांना शक्य नाही आहे. आणि इथे कसं एकाच ठिकाणी त्यांना जरी कागदपत्र नसेल तरी पटकन घरी जाऊन ते आणू शकतायत आणि आपलं जे दाखले जे हवेत त्यांना त्याचं ते काम करून घेत आहेत.
Pramod Shinde जी, काय सांगणार आहे? 3 दिवस हे पूर्ण आयोजन आहेत. आज हे शंकरदेवाला आहे, उद्या 2 ठिकाणी अजून आहेत, काय सांगणार आहे?
उद्या आता आमचे विजय भोईर आहेत शाखा प्रमुख, त्यांचं व्यवस्थापन उद्या असणार आहे. तिथे अविनाश शेवाळे, उमेश करकेरा सोबत असतील. 3 दिवस आहे, आज, उद्या आणि परवा. तर मी तर आवाहन करेन लोकांना की एवढी सुवर्णसंधी पुन्हा लगेच येणार नाही. सर्व जे जे कोणी वंचित असतील या सर्व सर्टिफिकेट ज्यांना हवं असेल त्यांनी आज आणि उद्या आणि परवा त्या ठिकाणी या. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व आम्ही शिवसैनिक एक तुमचे भाऊ म्हणून आम्ही आमच्यातले एखादी कार्यकर्ते म्हणजे आम्ही एक कुटुंब म्हणून तुम्ही तुमचं जे काही त्या ठिकाणी तुम्हाला ती सोय कशी होईल सुविधा त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहोत. तुम्ही पण आम्हाला प्रतिसाद द्या आणि आमच्याकडे तिथे या. आणि ही सरकारी सेवा आहे, ही सरकारी सेवा आहे, त्याचा तुम्ही लाभ करून घ्या.
अजून एक प्रश्न आहे, कारण का हे तुमच्या जे विभागाने निधी शिंदे यांचं जे वार्ड आहे हे प्रत्येक वर्ष डेंजर झोनमध्ये असतं, कारण काही डोंगर भाग आहे.
हो हो
तर ह्या वर्षी काय नियोजन केलं आहे, कारण काही असं काय घटना घडली तर पुढची तयारी तुमची काय?
नाही, हे सरकार फेल आहे, सर्व हे शून्य आहे. Mumbai महानगरपालिकेमध्ये पण आता आम्ही बघतोय आणि सरकार, त्यामुळे यांच्याकडे काय अपेक्षा तुम्ही ठेवू नका. लोकांना मी सांगेन की स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि धोकादायक अवस्थेमध्ये असेल तर तिथून तात्पुरतं तुम्ही स्थलांतर स्वतः करून घ्या. सरकार येईल आणि सरकार तुम्हाला वाचवेल किंवा सरकारची यंत्रणा, बिलकुल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही सरकारच्या दरबारी खासदार म्हणून किंवा आम्ही पदाधिकारी म्हणून आम्ही सातत्याने आमची लोकं जातात, परंतु साधा एक नाला त्यांना व्यवस्थित साफ करता येत नाही अशी परिस्थिती आहे. हा लक्षामध्ये आहे. म्हणजे फक्त रस्त्याचे जे काही कामं आहेत तुम्ही बघताय, हे शिवसैनिक आम्ही झटतोय म्हणून जे काही काम आहे ते कुठेतरी होते तरी, नाही तर कुणाला काय पडलं नाही. कॉन्ट्रॅक्टरवर कुठलाही नियंत्रण नाही आहे किंवा काहीच नाही आहे. आता हे राजकीय मला काही बोलायचं नाही, परंतु एक लक्षात ठेवतो, सरकारवर अवलंबून राहू नका. सरकार तुमच्या मदतीला येणार. हा, मेल्यानंतर लोकं येतील, मेल्यानंतर तिथे पोहोचतील. त्यामुळे आपला जीव स्वतः वाचवा. आपल्याला दिसतंय ना समोर धोका आहे, आपण डोंगरावर राहतोय, आपण नाल्या शेजारी राहतोय, जीवापेक्षा काय महत्त्वाचं आहे का मला सांगा? आपल्या मुलाबाळांचा जीव, आपल्या कुटुंबाचा जीव, आपणच स्वतः त्याचं रक्षण करण्यासाठी तात्पुरती व्यवस्था करा. सरकार काही करू शकत नाही, सरकारची तेवढी अवकात नाही आहे, एवढं मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
अविनाश राणेजी काय सांगणार आहे? मोठ्या संख्यामध्ये अविनाश शेवालेजी काय सांगणार आहे?
अविनाश शेवाळे.
मोठ्या संख्यामध्ये लोकांची मौजूदगी आहे आणि Pramod Shinde जी, तुमचे जे खासदार आहे अनिल देसाईजी, त्यांच्या माध्यमातून हे शिबिरचे आयोजन आहे.
आत्ताच विभाग प्रमुख Pramod Shinde साहेब आणि आमच्या विधानसभा प्रमुख निधिताई शिंदे यांनी सांगितलं आणि हा जो शिबिर आहे विशेष दाखले शिबिर, इयत्ता 10वी इयत्ता 12वीमध्ये जे विद्यार्थी आता सर्व त्यांनी यश संपादन केलेलं आहे त्यांना कॉलेजच्या ॲडमिशनसाठी हे सर्व महाराष्ट्र शासनाचे दाखले तलाठीचे तहसीलदारच्या ऑफिसमध्ये दाखले आहेत ते लागत असतात. त्याच्यामध्ये खास करून उल्लेख करतो तुम्हाला राष्ट्रीय अधिवास दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो आणि स्थानिक वास्तव्याचा दाखला लागतो. त्याच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक दाखला देखील या ठिकाणी 3 दिवसाचं आयोजन, आज पहिला दिवस आहे. या ठिकाणी 26 तारखेला आज आणीगाव शंकर देऊळ महानगरपालिका शाळा या ठिकाणी ती सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच उद्या गोवंडी Mumbai पब्लिक स्कूल महानगरपालिका शाळा या ठिकाणी बोरबादेवी मंदिराच्या मागे उद्या तो शिबिर आहे. आणि परवा बुधवारी लाल डोंगर या ठिकाणी सायन ट्रॉम्बे रोडला हे शिबिर 3 दिवसाचं, म्हणजे स्थानिक नागरिकांनी विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेणं खूप गरजेचं आहे. येताना फक्त त्यांनी original document, Aadhaar card, PAN card, ration card आणि तुमचं काही इलेक्शन कार्ड वगैरे असेल किंवा लाईटचं बिल ते घेऊन यायचं आहे. आल्यानंतर या ठिकाणी स्कॅनिंग होणार, ते पेपर तुम्हाला परत देणार आणि त्याच वेळेला तुमची नोंद त्या ठिकाणी होईल. आणि 3 ते 4 दिवसांमध्ये हे दाखले, डोमेसाईल सर्टिफिकेट खूप इम्पॉर्टंट, तुम्हाला माहिती आहे सध्या प्रत्येक ॲडमिशनसाठी डोमेसाईल सर्टिफिकेट मोस्ट इम्पॉर्टंट, उत्पन्न दाखला इन्कम सर्टिफिकेट मोस्ट इम्पॉर्टंट, ते सर्व दाखले तुम्हाला अवघ्या एकूण 70 रुपयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यतत्पर आमचे खासदार अनिलभाऊ देसाई आणि आमचे प्रमोदजी शिंदे विभाग प्रमुख यांच्या अथक प्रयत्नाने आणि आज त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आज सकाळपासून तुम्हाला रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे तरी पण ते आवर्जून या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी उपस्थित आहेत. आता त्यांनी सांगितलं पालक येतात, विद्यार्थी येतात आहे, पण व्यवस्थितपणे कटआउटवर फ्लॅक्सवर काही ठिकाणी पत्र काढलेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सूचना वाचून आले तर त्यांना पुन्हा पुन्हा घरी जायची गरज नाही आहे. आणि सकाळपासून मला वाटतं पाऊस असूनसुद्धा विद्यार्थी आणि पालक इथे येतात आहे आणि आमचे इकडचे सर्व शाखा प्रमुख, उपशाखा कार्यालय प्रमुख वगैरे आवर्जून त्यांची विचारपूस करून त्यांना योग्य ते सहकार्य करतात आहे. मी शिवसैनिक म्हणून या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या माध्यमातनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कार्य आपण जनतेपर्यंत पोचवावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
काय सांगणार आहे, दुसरं दिवस जे शिबिर आहे ते तुमच्या शाखेमध्ये गोवंडीला आहे, काय नियोजन नेमकी केलेलं आहे, काय सांगणार आहे?
सर्वात प्रथम मी आपले विभाग प्रमुख Pramod Shinde साहेब आणि आमचे शिवसेना नेते दक्षिण मध्य Mumbai चे खासदार अनिल देसाई साहेब यांना धन्यवाद बोलीन, कारण की मी आपला 144 शाखेमध्ये आतापर्यंत 300 ते 400 लोकांनी फॉर्म घेऊन गेलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांचे पालक येऊन आम्हाला बोलत आहे की खूप चांगला आपण उपक्रम घेतलेला आहे, कारण की हा जो उपक्रम आहे हा फक्त 69 रुपयामध्ये जे सरकारी जो चार्ज आहे त्याच्यामध्येच फक्त भेटत आहे आणि इतरत्र त्यांना एजंटला पकडायला लागतं, 1500 1600 असे एक एक एजंट त्याचे पैसे घेतात आणि पैसे देऊनही त्यांना खात्रीदायक म्हणजे समजत नाही की हे 3 दिवसात मिळतील का 10 दिवसात मिळतील. म्हणून आम्हाला पालक पण खूप समाधानी आहेत. मी आपल्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मी विनंती करीन की जो हा उपक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घेतलेला आहे त्याचा आपण लाभ घ्यावा आणि आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या, आपल्या प्रभागात राहणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांनाही सूचना द्यावी की हा कार्यक्रम आहे हा पुन्हा असा होत नाही. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं वेळ पण वाचतो, विद्यार्थ्यांच्या पालकांचा वेळ पण वाचतो आणि खूप महत्त्वाच्या सर्व याच्यामध्ये आहे. उत्पन्नाचा दाखला, स्थानिक वास्तव्याचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, राष्ट्रीय अधिवासक दाखला. ज्येष्ठ नागरिकांनीही खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म घेऊन गेलेले आहेत, कारण की आपण डायरेक्ट हे कुर्ला मुलुंड तहसीलदार यांच्या माध्यमातून करत असल्यामुळे लोकही आवर्जून याच्यामध्ये सहभागी होणार. आणि आपल्याला पण पुन्हा एकदा विनंती करतो की मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी Mumbai गोवंडी पब्लिक स्कूल जी महानगरपालिकेची शाळा आहे, बोर्ला गोवंडी गोवंडी येथे आहे, तिथे सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आपण तिथे यावं ही विनंती करतो सर.
जैसे कि शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी के माध्यम से ये भव्य शिविर का आयोजन किया गया है, जहां पर बड़ी संख्या में स्थानिक लोग मौजूद हैं और सभी अपने जो दाखला है, अलग अलग तरह के जो कागज़ पत्र है उसकी यहां पर नोट कर रहे हैं, फॉर्म भरकर जमा कर रहे हैं। और विभाग प्रमुख Pramod Shinde जी बार बार देख रहे हैं कि किस तरह लोगों को और ज़्यादा सुविधा मिल सके। कैमरामैन प्रवीण के साथ राज पांडे, CN news, Mumbai, Anushakti Nagar Vidhan Sabha.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।